आमचं मालक वारलेत, आम्हाला मडं ठेवायला जागा नव्हता इथं.
असं आम्ही दवाखान्याला पैसे भरायला नाही, बोलायचं काम नाही. बारकी मुलं आहेत माझी, त्या गटात पडलं काय तर झालं काय काय. आता तीन ॲडमिट करून आलं आणि घर पाळा भरा हे भरा, घर पाळा आम्ही भरणार, मी भरणार नाही हे गटात.
तिकीट पाणी खर्चाला भरून ठेवलेल्या किडा आहेतच बघा. चला नेऊन आम्हाला ऍडमिट केलं, मला आणलं सोनल नेलं.
आमचं मालक वारलेत, आम्हाला मडं ठेवायला जागा नव्हता इथं, माहित आहे काय?
हे घर सोडून गेलेत बघा हे राहायला.
आम्ही भाडं भरावं पोटं भरावं सांगा.
मड इथं ठेवल्यात, पाहुणे इथे जागा जागाच नाही तिथं.
हं? असं वरची लोक सुद्धा दखल घेत नाही का?
मडा ठेवाय नाही, मडा इथं
त्यांच्या गल्ली घरात नाही पाणी जात नाही.
मग काय गावात नाही बघा की
आम्ही भाड्यानं राहिलोय.
ग्रामपंचायत लोक पूर्णपणे भ्रष्ट आहेत. हा, पूर्ण इथे एवढंच आहे.
कोण कोण म्हणाल बी नाही हे असं करून गेलं
कारण पैसे आलेला वापर स्वतःच्या कार्यासाठी वापर करल्यात, इकडं काय भागात काय वापर होणार त्यांचा, काय कायच वापर होणार का?
याचा लवकर त्यांनी उपचार करावा बघा.
पाहुणं कोण पाच मिनिटं येणार.
बारकी मुलं आहेत हो दादा, बारकी मुलं आमची आहेत. आता दोन तीन ॲडमिट करून आलं, दोन तीन वर्षाची मुलं आहेत माझी. त्या गटात पडलं काय तर झालं काय काय. आता तीन ॲडमिट करून आलं आणि घर पाळा भरा हे भरा, घर पाळा आम्ही भरणार, मी भरणार नाही हे गटात. सडक झाल्याशिवाय घरा हे झाल्याशिवाय घर पाळा भरणार नाही म्हणून आम्ही ताकीद केलेला या.
आम्ही सरपंचाकडनं
हे
यांच्या दोन्ही
सरपंचाकडनं गेलं की म्हणतात घर बांधा
ते घर पाळ्याचे पैसे सगळे
नातवांनी
जावा.
दवाखान्याला गेल्यात असं म्हणून तुम्ही आवाज न द्या.
डेंग्यू झालता, डेंग्यू झालता ना,
असं आम्ही दवाखान्याला पैसे भरायला नाही, बोलायचं काम नाही. बारकी मुलं आहेत माझी, मोठ्या सकट सगळं कसार आली आम्हाला.
तुम्ही ॲडमिट केलं ना.
आणि तुम्ही बघा या विषयी बघा पाण्याचं मग.
यांच्या दोन्ही नातवांनी
तिथं कट्टा बांधलाय.
काय याच्या दोन्ही पोरांनी डेंग्यू झालता, त्याचं पाहिजे तर मेडिकल सर्टिफिकेट पण आहे काय.
डेंग्यू का आमच्या सोन्यालाच घालता.
आणि एवढं सांगून सुद्धा यांनी लक्ष देत नाहीत. आणि कोण कोणी पाच मिनिटं पाहुणे येऊन बसायचे नाही, पाच मिनिटं आले की ढासा चावल्यात म्हणतात, पळत्यात.
अहो एक नंबर वार्ड इने धरतच नाही त्यांना, त्यांच्या गावामध्ये नावच नाही.
यांचं लक्षच नाही.
सरकारी दवाखान्यातलं औषध देणारा माणूस सुद्धा इथं राहिलं नाही.
आणि आमदार साहेबांच्या ह्याच्यात पण ही गोष्ट आहे, आमदार साहेब सुद्धा लक्ष देत नाही त्या गोष्टीवर.
तुम्ही कसं राहिलाय म्हटलं आम्हाला. सरकार दवाखान्यातल्या माणसांनी बोलवून आणलं आम्ही, बघा चला नेऊन आम्हाला ऍडमिट केलं, मला आणलं सोनल नेलं. आणि इथं तुम्ही कसं राहताय, मग आम्ही कसं राहायचं असेल याचा विचार लवकर करावा. गोरगरीब चावडीला जात आहे, समजा चावडी म्हणजे काय घर नवा, नवऱ्याची बायको चावडीला सतरा वेळा जाणं हे बरं आहे काय? ह्याचा विचार त्यांनी लवकर करावा, नाही तर आमच्या हातनं होत नाही. आणि असं सांगून द्यात आम्हाला, कुठं यायला सांगतात तिथं आम्ही जायला तयार आहे.
असं सांगू द्या, जायला तयार आहेत.
हा,
तर आमदारांकडे वगैरे गेल्यानंतर त्यांचं काय मत?
गेल्या सगळ्या बातमी गेल्या.
सगळं सगळं झालंय.
आमदार साहेब म्हणतात तुमच्या गाव लेवलचा प्रश्न आहे, गाव लेवलला पद्धतीने मिटवा, आम्ही निधी द्यायलाच बसलोय. निधी द्यायला गेलं तिकडे निधी द्यायला, तिकडे निधी कुठं आहे? आता आमदार रविवारी यायला लागलाय, तरी इकडे यायला सवड नाही त्याला. हे भाग बघणार नाही आमदार. जो माणूस त्याचा आहे तो त्याचंच ऐकणार.
प्रत्येक जण पाणी तर ठेवले आता, प्रत्येक जण पाणी तर ठेवले, पुढं पाणी जायला वाटत नाही.
कोण कोणाकडे जाणार आमदार?
एक एक चिपटी किडा दिवसा घरात यायला लागलाय आमच्या.
सत्तावन्न अठ्ठावन्न कोटी लावायला तुम्ही खाली लावा ना, इकडे लावा की निधी.
चिपटी किडा पाणी खर्चाला भरून ठेवलेल्या किडा आहेतच. चिपटी किडा आता सध्या धावतो तुम्हाला, पाणी भरून ठेवलेल्या किडे येऊन पडाल्यात.
तर
काय या मताला पोल द्यायचं सांगा तुम्हाला.
मित्रांनो बघताय तुम्ही तर सगळ्यात परिस्थिती भयानक आहे. म्हणजे इथं उभं राहून व्हिडिओ घ्यायचं म्हटलं तरीसुद्धा त्रास होतोय, इतकी भयानक अवस्था या भागामध्ये आहे. शिरदवाडमधल्या या सगळ्या गटारी तुंबलेत, माणसं राहत आहेत. तुम्ही बघू शकता इथं घरं आहेत माणसांची, घरामध्ये गटारी गेलेले आहेत, गटरीतलं पाणी घरामध्ये शिरतंय आणि अशा परिस्थितीमध्ये एक सामान्य माणूस जगूच कसा शकतोय हा प्रश्नही स प्रत्येकाला सतावल्याशिवाय राहणार नाही. आणि मग अशा काळामध्ये ज्यावेळेला निवडणुका तोंडावरती आहेत, लोकसभेच्या निवडणुका तोंडावरती आहेत, विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये गावातील पोल घेत असताना अशा ज्या वेळेला चित्र आमच्या डोळ्यासमोर दिसायला लागतात त्याला प्रचंड वेदना होतात, त्रास होतात. या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यमान आमदारांना सुद्धा आमची विनंती असणार आहे किंवा गावात असणारे नगरपालिका ग्रामपंचायतीचे जे काही सदस्य असतील, जे काही सगळे सदस्य असतील, सरपंच असतील, उपसरपंच असतील, पंचायत समि ग्रामपंचायतीचे सदस्य असतील, सगळ्यांना विनंती असेल की जर यातून काही मार्ग निघत असेल, काही तोडगा निघत असेल तर तो तोडगा तुम्ही सगळ्यांनी मिळून काढा. ही परिस्थिती भयानक आहे. म्हणजे आज आपण लोकशाहीत राहतो, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, स्वच्छ चांगलं जीवन जगण्याचा अधिकार आहे. त्यामुळं हे असे त्रास जर लोकांना होत असतील तर याच्यावरून मार्ग निघाला पाहिजे. सगळ्यांनीच विचार करा, सगळ्यांनी मिळून संगनमतानं याच्यावरती काहीतरी मार्ग काढा आणि येणाऱ्या काळात हे प्रश्न सुटावेत याच्यासाठी सगळेजण प्रयत्न करा. कोणालाच कसला त्रास होऊ नये. जे आहेत अंतर्गत वाद असू शकतात प्रत्येक ग्रामपंचायतीत, जर ते असतील तर ते बाजूला ठेवा, मात्र विकासाचं राजकारण हे सगळ्याच ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंत सगळ्या नेत्यांनी करावं, हीच विनंती आम्ही आमच्या चॅनलच्या वतीनं सगळ्या नेते मंडळींना करतोय. हे प्रश्न प्रशासनानं सुद्धा लक्ष घालून सोडवावेत अशी विनंती करतोय. बाकी या सगळ्याच न भागात राहणाऱ्या नागरिकांबद्दल आमचीही सहानुभूती आहे, चॅनलचीही सहानुभूती आहे.